पालिका बाळासाहेब सुरजकर साहेब तुम्हाला प्रश्न विचारतोय. सातारा नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा स्वबळावर निवडणुका लढवणार का?
बरं का, बाळासाहेबांनी उत्तर देण्यापेक्षा मी त्याचं उत्तर देतो. अजूनही युतीमध्ये ह्या तिन्ही आमचे जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, या तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचं अजून निर्णय झालेला नाही, कारण अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत. अजून संबंधित विषय हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. त्याचा आता मला वाटतं 25 फेब्रुवारीला त्याची तारीख आहे.
25 तारखेला
त्यामुळं त्यानंतर वरिष्ठ पातळीवर जो काय निर्णय होईल त्याची अंमलबजावणी आम्ही खाली निश्चितपणाने ताकदीने करू, जे काय असेल.
पण राष्ट्रवादीची फळी निर्माण केली का निवडणुकीसाठी?
100%. आता काय चालू आहे मग?
नाही तर फलटण सारखंच परत इथं साताऱ्यात होऊ नये. भाजपच्याकडून संधी आपल्याला घ्यावी लागेल.
नाही, ठेकेदाराने प्रचार बी सुरू केलेला आहे.
आमचे उमेदवार जे काय धोरण ठरेल, समजा युती करून इलेक्शन लढायचं झालं, मग त्या पद्धतीने जागा वाटप होऊन जर का तसं काही तडजोडीतनं झालं निवडणूक, तर तशी लढायची तयारी आमची आहे.
हा.
आणि समजा वेगवेगळं निवडणूक लढायचा निर्णय पक्ष पातळीवर झाला, वरच्या पातळीवर, तर तशी निवडणूक लढायची आमची तयारी आहे.
काका
पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये चांगल्या पद्धतीने यश हे राष्ट्रवादीला येईल हे मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
समजा युतीतून निवडणूक लढवायची झाली तर तुम्हाला जिल्ह्यामध्ये सर्व जे तुमच्या जागा वाटपामध्ये ज्या जागा तुम्हाला येतील तिथे तुमचे उमेदवार आहेत का? का तिथे पण आयात करणार आहात?
निश्चितपणाने तुम्ही पाहाल की आमचे उमेदवार सगळीकडे तुम्हाला दिसतील, जिथं जिथं आम्हाला, म्हणजे आता हे सगळं शेवटी वर काय निर्णय होतोय, युतीवर होतोय का वेगवेगळा होतोय, त्याच्यावर हे अवलंबून राहील.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीची काय मदत
पण ज्या वेळेला
पण ऐका, जे काही निर्णय होईल त्यावेळी तुम्हाला तिथं तिथं आमच्या पक्षाचे उमेदवार सगळीकडे तुम्हाला दिसतील.
घेणार का? नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची काय मदत घेणार का तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला?
काका, फलटणमध्ये एक आरोप केला जातो.
अरे, युतीच्या माध्यमातून आम्ही आज युती म्हणून काम करतोय, त्यामुळं बाकीचा काय विषय नाही आहे ना काय.
नाही, ते पत्रकार आहेत सगळे.
काका, फलटणमध्ये एक नेहमी आरोप केला जातोय, आमदार राष्ट्रवादीचा निवडून आलाय पण भाजप वाढते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा.
दार लावा जरा.
मला कळलं नाही तुमचा प्रश्नच कळला नाही.
आमदार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निवडून आलाय, पण फलटण तालुक्यात भारतीय जनता पार्टी वाढतीये, राष्ट्रवादी तेवढ्या प्रमाणात वाढत नाही.
आता आम्ही तिथं जिल्हा अध्यक्ष आपलं सॉरी तालुका अध्यक्ष आम्ही तिथं नियुक्त केलाय. त्यांच्या खांद्यावर जबाबदारी दिली आणि त्यांची शिफारस आमदार साहेबांनीच केली ना. शिवरूप राजांना अध्यक्ष करावं ही आमदार साहेबांची शिफारस आहे, त्यातूनच दादांनी तो निर्णय घेतला असेल ना, बरोबर का? म्हणजे मला माहित नाही.
सातारा जिल्ह्यात सभासद नोंदणी किती करणार आहात?
जय श्रीराम तर म्हणा.
भाजपचं टार्गेट आहे 2 कोटीचं, त्यांचं जाऊ दे महाराष्ट्राचं, पण सातारा जिल्ह्यात तुमचं काय टार्गेट आहे का?
हा.
सभासद नोंदणी बाबा तुम्ही 50 लाख करणार, 2 कोटी करणार, असं काय आहे का नोंदणीचं तुमचं टार्गेट?
नाही, अजून आम्ही काय टार्गेट ठरवलेलं नाही, पण आमचं सभासद नोंदणी ही निश्चितपणाने जादा असेल हे मी तुम्हाला
दादा सांगतायत चांगली माणसं बरोबर ठेवा. तुमच्या काही जे पक्ष प्रवेश केले खाजगीत अर्ज देऊन सेटलमेंट करतात बाहेर. निवास शिंदेनं काही लोकांची माहिती आहे, त्या बाबतीत त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का?
म्हणजे काय, मला विशेष कळा नाही.
नाही नाही, काय होतंय, माझं एखादं बांधकाम आहे, ह्यांना अर्ज द्यायचा, तुमच्याच काही पदाधिकारी आहेत, पक्षातली माणसं आहेत
फक्त अर्ज भरायचा, माघारी घ्यायचा.
पदाधिकारी नाही, कार्यकर्ते, पदाधिकारी नाही.
ना, हा कार्यकर्ते, हे तुम्हाला माहिती आहे, खाजगीत सांगा त्यांना.
हा, हे सांग.
ठीक आहे, तसं कोण असेल तर माझ्या निदर्शनाला तुम्ही आणून द्या.
बर. हा,
नाही, ते तुमच्यावर 24 तास
पण आमच्या जीविताला
ऐका,
असतात, त्यांना माहिती आहे.
धोका आहे ना, आमच्या जीविताला धोका आहे, त्याच्यामुळं निदर्शनाला आले मारल श्रीनिवास बाहेर किंवा हे राजेंद्र लावगारे.
अहो एक.